चेहऱ्यावरचा काळवटपणा जर तुम्हाला घालवायचा असेल तर एकदम घरगुती असा उपाय करा आणि तोच मी आज सांगणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप फायदेशीर आहे. अगदी घरच्या घरी फेशियल करूया आणि थंडीमध्ये आपला चेहरा आता उजळ करण्याचा प्रयत्न करूयात. तर इथे मी एका वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे आणि इथे मी आंबे हळद घेतलेली आहे. आपली साधारण घरात वापरणारी जी हळद असते ती न न घेता मी आंबे हळद घेतलेली आहे. खूप फायदेशीर असते, जशी आपल्या त्वचेसाठी फायदेशीर असते तशी आयुर्वेदिकमध्ये त्याचे खूप महत्त्व आहे. तर इथे मी मधसुद्धा घेतलेला आहे. आपल्याला फेशियल करायचा आहे तर मध एक चमचाभर घेतलेला आहे आणि जवळपास अर्धा चमचा होईल इतका आपला बटाट्याचा रस जो आहे तो इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर लास्टच्या व्हिडिओमध्ये अजून एका टाईपमध्ये मी हे फेशियल जे आहे किंवा मास्क जो आहे तो बनवून दाखवला होता. तो व्हिडिओ बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन ती लिंक ओपन करू शकता. तर इथे मी मध घेतल्यानंतर छान असं इथे एक चमचाभर दूध घेतलेलं आहे आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. फेटून घेतलं की सगळं मिक्स होऊन जातं. तर आता इथे अजून चेहरा उजळ करण्यासाठी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे कॉफी पावडर ॲड करू शकता. तर इथे बघू शकता मी चेहरा छान असा धुवून स्टीम घेऊन आलेली आहे आणि त्यानंतर आपला जो मास्क आहे आपला फेशियलचा तो या चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे माझी मुलं मागे योगा करत होती आणि ते स्टेप सांगत होती की मम्मा हे करू का ते करू का म्हणून, त्यामुळे त्यांच्या संगती बोलत बोलत मी हा जो मास्क आहे तो इथे लावत आहे. आणि आज आहे सॅटर्डे, सो संडेचे सॅटर्डे संडे सुट्टी असते मुलांना आणि आता क्रिसमसची सुद्धा सुट्टी लागलेली आहे. तर थोडासा माझ्यासाठी वेळ मला काढायचा होता, त्यामुळे सकाळी सकाळी आंघोळ करण्या अगोदर हा जो मास्क आहे किंवा हे जे फेशियल आहे ते मी करत आहे. तर हे छान असं आपल्या चेहऱ्यावरती पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे आणि छान असा याचा लेप आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. आणि यानंतर आपल्याला कानाला सुद्धा किंवा गळ्याचा जो बॅक साईडचा भाग आहे त्याला सुद्धा हे जे फेशियल आहे ते लावायचं आहे. अगदी घरगुती आहे, ए एकदम आयुर्वेदिक पद्धतीने, एकदम ऑथेंटिक पद्धतीने आपलं आपलं हे फेशियलचं जे किट आपण बनवलेलं आहे ते इथे आपण अप्लाय करायचं आहे आपल्या चेहऱ्यावरती आणि छान असा याला मसाज देऊन घ्यायचा आहे. बघू शकता सगळीकडे आपल्याला लावायचं आहे. अगदी गळ्यातलं मंगळसूत्र किंवा आपली चेन असेल, एखादं लॉकेट वगैरे असेल तर ते काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला लावायला थोडंसं इझी पडतं.
तर हा जो पोर्शन आहे तो इथून पुढचा आपण मसाज द्यायचा आहे आपल्या चेहऱ्याला. तर इथे मागे स्टेप सांगत होता माझा मुलगा की अशी करू का, तर त्याला मी दाखवत होते अशा अशा पद्धतीने कर करून. तर इथे आपल्याला पूर्णपणे चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे. तर माझी डबल चीन आलेली आहे त्याच्यामुळे तिथे थोडासा मसाज केलेला आहे मी आणि छान वाटतं थोडासा चेहऱ्याला मसाज दिला किंवा आपला थोडा आपल्या चेहऱ्यासाठी थोडासा वेळ काढला तरी काहीच हरकत नाही. अदरवाईज आपली भांडी घासणे, लादी पुसणे, कपडे धुणे यातच आपला अख्खा दिवस जातो किंवा मुलांचं करण्यात अख्खा दिवस जातो किंवा स्वयंपाक वगैरे बनवण्यात अख्खा दिवस जातो. तसं न करता थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी सुद्धा काढला पाहिजे. आणि मॅक्सीमध्ये मी कम्फर्टेबल असते त्याच्यामुळे मी मॅक्सी वेअर करते. आपला जो सेफ्टी झोन असतो तो मॅक्सीमध्ये असतो, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, पण मला तरी कम्फर्टेबल वाटतं मॅक्सीमध्ये, त्यामुळे मी मॅक्सी घालते. आणि मगच हा जो काही पराक्रम संडेचा किंवा सॅटर्डेचा करते तो अशा पद्धतीने करते. तर मान जी आहे माझी ती बॅक साईडची त्यालासुद्धा मी लावून घेतलेलं आहे आणि आता हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पंधरा ते वीस मिनटानंतर मी चेहऱ्याला अशा प्रकारे हात लावून बघत आहे की हे सुकलं आहे की नाही आहे. एकदम चिकटते कारण याच्यामध्ये मध टाकलेला आहे आणि अजिबात आपल्याला हाताला जे पॅक आहे लावलेलं तो लागत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नॉर्मली फेस वॉश करून घ्यायचा आहे किंवा आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करून आल्यानंतर तुम्ही फेस माझा बघू शकता किती सुंदर असा दिसत आहे किंवा जे टॅनिंग किंवा जे आपल्या चेहऱ्यावरती आठवडाभराची धूळ साचलेली असते ती पूर्णपणे निघून जाते आपल्या चेहऱ्यावरती जी साचलेली असते ती. तर यानंतर मी काय केलेलं आहे, टॉवेलने छान असा माझा चेहरा पुसून घेतलेला आहे. जे काही एक्स्ट्रा वॉटर होतं म्हणजे चेहऱ्यावरती जे पाणी होतं ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी aloe vera जेल वापरलेलं आहे इथे आणि हे मी थोडं थोडं करून माझ्या चेहऱ्याला अप्लाय करणार आहे. तर असा कोणताही पॅक लावल्यानंतर तुम्ही aloe vera जेल नक्की वापरा, हे खूप फायदेशीर ठरतं आपल्या स्किनसाठी. रात्री चेहरा धुतल्यानंतर तुम्ही हे जेल वापरलं तरी चालेल, जेव्हा तुम्ही तुम्ही झोपायला जाता तेव्हा. तर हे मल्टीपर्पज जेल आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन ई वगैरे आहे, त्यानंतर पेपरमिंट ऑइल आहे, त्यामुळे हे जे जेल आहे ते खूप आपल्या चेहऱ्यासाठी छान असतं, त्यामुळे हे नक्की वापरा. अगदी हे साठ रुपयापासून ते ऐंशी नव्वद रुपयांपर्यंत मिळतं आणि बरेच दिवस जातं आणि बरेच दिवस आपल्याला याचा यूज करता येतो. तर असं काही माझं असतं थोडंसं डेली रुटीनमध्ये एखाद दुसरा दिवस. तर हा जो पॅक आहे तो नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा तुम्हाला आवडला की नाही, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.